हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल आणि हसत असाल. तब्येत कशी आहे हा प्रश्न अगदी कंटिन्यू विचारला जातोय, पण थोडा सध्या फोन ऑपरेट कमी करत आहे, त्यामुळं मला रिप्लाय देणे जमत नाहीये, त्याबद्दल माफी असावी. तब्येत आता 50% ओके आहे आणि आजचा आणि उद्याचा दिवस आता ही सुई फक्त दिसेल, सलाईन. मला पण आता कंटाळा आलेला आहे, कारण आपल्याला घरातल्या रोजच्या रुटीनची इतकी सवय असते की दवाखान्यात दिवसभर झोपून राहणे वगैरे हे आपल्याला शक्य नसते. पण 5 दिवस कसे तरी काढायचे आहेत. पुढं आपलं कंटिन्यू रुटीन चालू होणार आहे. ज्यांच्या ड्रेसच्या ऑर्डर पेंडिंग आहेत, नवीन बाटिकचे छान छान ड्रेस आलेले आहेत, ते सगळे मी तुम्हाला एकदा दवाखान्यातून डिस्चार्ज मिळाला की आणेन. ज्यांच्या ऑर्डर पेंडिंग आहेत एक अजून 3 दिवस थांबा. मी दवाखान्यातून घरी आले, रोज मी घरी येते पण संध्याकाळी येते, परत सकाळी ॲडमिट होते. तर आत्ता त्यामुळे 2-3 दिवस मला शक्य नाही आहे, डॉक्टरांनी रेस्ट करायला सांगितली आहे. घरी आल्यानंतर तुमच्या सगळ्यांच्या ऑर्डर ज्या काही पेंडिंग आहेत त्या आल्या आल्या त्याच दिवशी मी तुमच्या म्हणजे दुसऱ्या दिवशी मी पूर्ण करून देणार आहे. कोणीही काळजी करू नका. ब्युटी टिप्स, हेअर टिप्स तुम्हाला बघायला आवडत आहेत तर मी 2-3 ब्युटी टिप्स आणि 2-3 व्लॉग्स असं मी आता रुटीन ठेवणार आहे सोमवारपासून कंटिन्यू. तुम्हाला जे आवडेल, ज्याच्यात रिस्पॉन्स जास्त येईल ते व्हिडिओ मी कंटिन्यू करणार आहे. पण ब्युटी टिप्स आणि हे दोन्हीही मी करणार आहे हे नक्की आहे. आता मला बरेच जण विचारतात की ताई तुझा रोजचा तू रोज का कसं आवरतीस, तुझा चेहरा फ्रेश दिसतो किंवा काय लावतीस? तर मी तुम्हाला सांगते की मी आपलंच जे ऑर्गॅनिक बीबी क्रीम आहे ती सर्वप्रथम लावते, त्यानंतर आपलीच कॉम्पॅक्ट पावडर लावते आणि काही जर कुठं समारंभ वगैरे असेल तर मी HD powder लावते. हे आपले तिन्हीही आपले हर्बल प्रोडक्ट आहेत. त्याचप्रमाणे काजळ, टिकली आणि आपलीच लिपस्टिक एवढं मी लावते. तुम्हाला कुणालाही हे प्रोडक्ट हवे असतील तर 7757949441 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करावा. त्याचप्रमाणे वांगाची क्रीम खूप छोटी डबी आहे, थोडीशी एक्सपेन्सिव्ह आहे, पण वांग तुमचे एक 3-4 महिने वापरले तर हमखास जाईल अशी हर्बलची आयुर्वेदिक खूप सुंदर वांगाची क्रीम खास तुमच्यासाठी तयार केली आहे. तर ती पण ज्यांना ज्यांना हवी आहे त्यांनी मागवावी. कॉम्पॅक्ट पावडर, आपलं ओबी हर्बल हेअर ऑइल, केसांसाठी हर्बल मेहंदी, हे सर्व काही रेडी आहे. बेली फॅट कटर ऑइल ज्याने पोट कमी होते ते सुद्धा रेडी आहे, ते पण मागवा. वजन कमी करण्यासाठीची जी पावडर आहे ती पण तयार आहे, ती पण ज्यांना ज्यांना हवी त्यांनी मागा. बॉडी लोशन, रोजमेरी शॅम्पू, बदाम शॅम्पू हे सुद्धा तयार आहे. Breast development cream, Chandan rice face pack, underarms cream ज्याने आपले काळे कुठेही कोपर काळं असेल, अंडरआर्म्स काळे असतील, गुडघे काय जे तुमचे काळे भाग असतील, कुठेही काळं काही मानेवर काळं असेल, बऱ्याच जणांचे असतं, तर ते सर्व काही निघून जाण्यासाठी अंडरआर्म्स क्रीम म्हणजेच व्हाईटनिंग क्रीम तयार आहे, हेअर स्पा तयार आहे. एवढे प्रोडक्ट दाखवणं शक्य नसतं म्हणून तोंडी सांगते. हेअर स्पा आयुर्वेदिक तयार आहे, हेअर किट तयार आहे, केस काळे करण्याचा पॅक आणि केस काळे करण्याचे ऑइल तयार आहे. जे काही तुम्हाला हवे आहे ते तुम्ही मागवू शकता. मी तुमच्या पत्त्यावर पाठवून देईन, तुम्हाला त्याची माहिती मेसेजमध्ये मिळेल, व्हॉट्सअपला मेसेज करा. आजच्या व्हिडिओमध्ये घरच्या घरी ब्लीच कसे करावे हे आपण बघणार आहोत. ब्लीच ही अशी प्रक्रिया आहे, जर आपण कोणतंही ब्लीच घरात आणून केलं किंवा पार्लरमध्ये केलं तर इन्स्टंट ग्लो येतो. म्हणजे आपल्या ज्या त्वचेवरचे ब्लॅकिश हेअर असतात ते सोनेरी होतात आणि त्यामुळे आपला चेहरा थोडासा गोरा दिसतो, पण तो फक्त 2 ते 3 आठवड्यासाठी आणि त्यानंतर जो चेहरा बर्न झाल्यासारखा, टॅन झाल्यासारखा काळा दिसतो की पुन्हा ब्लीच करण्याशिवाय पर्याय नसतो. इतका जास्त चेहरा डॅमेज कशानं होत असेल तर तो ब्लीच न होतो. म्हणून ज्या कोणी स्त्रिया ब्लीच करत असतील त्यांना माझी अगदी रिक्वेस्ट आहे की ब्लीच कधीही करू नका. फेशियल वगैरे तुमची आवड असेल अवश्य करा, ब्लीच मात्र कोणीही करू नका. त्याचप्रमाणे रोजच्या रोज सनस्क्रीन लावण्याची सवय ठेवा. सनस्क्रीन ही चेहऱ्यासाठी खूप चांगली असते, ती पण आपल्याकडे मिळेल. फेस सिरम सुद्धा मिळेल. आता घरच्या घरी ब्लीच कसं करावं ते बघूया. खूप सोपं आहे. फक्त 2 चमचे उडदाची डाळ स्वच्छ 2-3 वेळा पाण्याने धुवून घ्यायची. पांढरी उडदाची डाळ जी आपण इडलीसाठी वापरतो, त्यानंतर ती धुवून घेतल्यावर रात्रभर भिजवून ठेवायची आहे आणि सकाळी यामध्ये 1 चमचा 2 चमचे दूध घालून तुम्हाला ही मिक्सरमधून काढून घ्यायची आहे. अगदी त्याची पेस्ट झाली पाहिजे. ती तयार झाली की चेहरा पहिल्यांदा कच्च्या दुधाने कापूस बुडवून पूर्ण स्वच्छ करून घ्यायचा आहे. म्हणजे क्लिन्झिंग, घरच्या घरी क्लिन्झिंग, कच्च्या दुधात कापूस भिजवायचा आणि तो संपूर्ण चेहऱ्यावर फिरवायचा. तुमच्या चेहऱ्यावरचे सगळे काळेपणा आधीच निघून जाईल. आणि त्यानंतर ही जी आपण पेस्ट तयार केली आहे त्यामध्ये जर तुमच्याकडे गुलाब पाणी असेल थोडंसं तर तेही तुम्ही घालू शकता, नसेल नाही घातलं तरी हरकत नाही. आणि त्यानंतर हे जे पेस्ट तयार केली आहे ती संपूर्ण चेहऱ्याला खालून वरच्या दिशेने अशी तुम्हाला लावायची आहे. अशी कधी लावायची नाही, अशी लावायची, अशी लावायची. नेहमी ब्लीच अशा पद्धतीने करायचं. फेशियल पण खालून वर, अशा दिशेने करायचं. आणि ही ब्लीच तुम्ही लावून साधारण 15 मिनिटं, म्हणजे जोपर्यंत तुमच्या चेहऱ्याला असा ताण जाणवत नाही, ते सुकत नाही तोपर्यंत ठेवायचं आहे. आणि त्यानंतर ओल्या कपड्याने आधी पुसून घ्यायचं आहे आणि मग नुसत्या थंड पाण्याने धुवून घ्यायचं आहे. फेसवॉश वगैरे एवढा त्या दिवशी फक्त काही लावायचा नाही. तुमचा चेहरा ब्लीचपेक्षा सुद्धा ग्लो करेल. आठवड्यातून दोनदा, एकदा, महिन्यातून 5-6 वेळा किंवा अगदी म्हणजे एक दिवसाआड सुद्धा तुम्ही हे ब्लीच घरच्या घरी करू शकता. याचा कोणताही साईड इफेक्ट नाही आणि शिवाय तुमची त्वचा सुंदर, मुलायम आणि खूप छान दिसेल. बघा तुम्ही करून तुम्हाला. आणि आंबे हळद जर तुम्हाला सूट होत असेल तर यामध्ये चिमूटभर आंबे हळद सुद्धा तुम्ही घालू शकता. आंबे हळदीने सुद्धा चेहऱ्यावरचा डिटॅन ज्याला आपण म्हणतो, जो काळपटपणा असतो तो संपूर्ण दूर होतो आणि चेहरा एकदम फ्रेश, तुकतुकीत आणि सुंदर होतो. आपल्याला घरच्या घरी खूप असे प्रोडक्ट आहेत जे आपल्या फक्त किचनमध्ये लपलेले आहेत आणि ते प्रोडक्ट काढून आपण वेगवेगळ्या प्रकारच्या ब्युटी टिप्स आजमावू शकतो. फक्त काही जणांना त्या माहीत असतात तर काही जणांना या माहीत नसतात. हे जे ब्लीच आहे ते तुम्ही आजच उडदाची डाळ भिजवा, संध्याकाळपर्यंत भिजवा, मिक्सरमधून काढा आणि तुम्ही हे आजच्या आज जरी करून बघाल तरी तुम्ही मला रिझल्ट सांगाल की हो ताई, चेहरा मऊ तर झाला, शिवाय चेहरा ग्लो करत आहे, हे तुम्ही मला 100% सांगाल. आणि कृपया खरंच सांगते मी, पार्लरमध्ये जाऊ नका हा सल्ला मी तुम्हाला बिलकुल देणार नाही. मात्र ब्लीच पार्लरमध्ये जाऊन किंवा मनानं कोणते कोणते ब्लीच घरी आणून चुकूनही करू नका, कारण ब्लीचनं चेहरा सगळ्यात जास्त डॅमेज होतो आणि तो जर एकदा डॅमेज झाला तर तो कव्हर करणं अत्यंत अवघड असतं. त्यामुळे ब्लीच कधीही कधीही करू नका तुम्ही चेहऱ्यासाठी. बाकी तुम्हाला काही हवं असेल तर तुम्ही पॅच टेस्ट घेऊन तुम्ही ते करू शकता. तुम्हाला जे काही ब्युटी प्रोडक्ट आहेत त्यासाठी मी नंबर मेन्शन केलेला आहे, 7757949441 या नंबरवर तुम्हाला जे काही हवे ते तुम्ही मागवू शकता. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. चॅनेल आवडत असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, सबस्क्राईब केल्यानंतर त्यानंतर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ आवडला की नाही हे नक्की सांगा. तर चला तर मग निरोप घेते, पुन्हा भेटेन उद्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.